नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण झणझणीत, चमचमीत आणि चवीला जबरदस्त लागणारी Tiffinrecipe बनवतोय. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये दोन चमचे धने घालून घ्यायचे. हे धने आपल्याला सुगंध येईल इथपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस मंद ठेवूनच आपल्याला हे धने भाजून घ्यायचे आहेत. धन्याचा हलका असा रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्येच एक चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. इथे मी ब्राऊन तीळ वापरत आहे. आता यामध्येच एक चमचा जिरे घालून घेऊयात. गॅस मंद करूनच आपल्याला हे सर्व पदार्थ पॅनमध्ये भाजून घ्यायचे आहेत. अगदी हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. धने, जिरे आणि पांढरे तीळ यामध्ये छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत. याचा सुगंध खूप छान येतोय. आता गॅस मंदच ठेवलेला आहे. यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा मिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा लवंग आहेत, एक चक्रफूल आहे आणि एक मसाला वेलची आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला अगदी हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण दोन तमालपत्र तोडूनही घालून घेऊयात. खडे मसाले घातल्यामुळे ही रेसिपी झणझणीतही तयार होईल आणि चवीलाही छान लागेल. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला अगदी हलका भाजून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये बारीक होईल इथपर्यंतच आपल्याला हा गरम करून घ्यायचा आहे. गॅस बंद करूया आणि हा भाजलेला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आता हा मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर अगदी थोडा वेळ गरम आहे तो गार करून घ्यायचा आहे. याची वाफ गेली की यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. अगदी थोडासा तुकडा घेतला मी, दोन इंचाचा खोबऱ्याचा काप करून घेतले ते घालून घेऊयात. दोन गड्डी लसूण घेतलाय सोलून तो घालून घेऊयात. एक इंच आल्याचा तुकडा आहे तो घालून घेऊयात. आणि भरपूर प्रमाणात आपल्याला इथे हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. इथे मी हिरवी कोथिंबीर आणि हिरव्या कोथिंबीरच्या काड्याही यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. काड्या मिक्सरमध्ये छान अशा बारीक होतात, त्यामुळे काड्याही यामध्ये घालून घ्यायच्या. थोड्या प्रमाणात पाणी घालून घेऊयात आणि याचा मिक्सरवरती मसाला बारीक करून घेऊयात. मसाला आपला तयार झालेला आहे. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की चार ते पाच चमचे खाण्याचं तेल असतं ते घालून घ्यायचे. तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचे. तेल छान असं कडकडीत गरम झालं की आपली भाजी छान तळली जाते आणि क्रिस्पी तयार होते. इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. ही पाव किलो वांगी आपल्याला अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता ही कट केलेली संपूर्ण वांगी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कपड्याने पुसून घ्यायची आणि या तेलामध्ये घालून घ्यायची.
आता इथे मी संपूर्ण वांगी यामध्ये घालून घेतलेली आहेत. या वांग्याला आपल्याला सतत पलटत आणि हलवत हलवत आपल्याला क्रिस्पी होईल, म्हणजे आतून शिजली गेली पाहिजेत अशा पद्धतीने आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहेत. यावरती झाकण ठेवून देऊयात. आपल्याला पाच पाच मिनिटाला हे झाकण उघडून ही वांगी पलटवून घ्यायचेत आणि एकसारखं वांग संपूर्ण बाजूने आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही बघा खालची बाजू छान अशी भाजली गेलेली आहे. आता आपण एकदा या वांग्याला पलटवून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला हे वांग संपूर्ण शिजेल आणि आतून क्रंची होईल इथपर्यंत भाजून घ्यायचे. सतत हलवत हलवत आपल्याला अशा पद्धतीने हे वांग तळूनच घ्यायचं आहे असं म्हणलं तरी चालेल. आता इथे आपली वांगी छान अशी क्रिस्पी तयार झालेली आहेत, शिजलीही गेलेली आहेत. आता ही वांगी आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. गॅस मंद ठेवून आपल्याला ही वांगी अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहेत. छान अशी शिजली गेलेली आहेत, दिसतानाच दिसत आहेत बघा किती छान. तेलातून वांगी मी बाजूला काढून घेतलेली आहे. पॅनमध्ये अजून तेल शिल्लकच आहे. याच तेलामध्ये आपल्याला आणखीन थोड्या प्रमाणात तेल ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे तेल यामध्ये घालून घेणार आहे. हे तेल छान असं गरम झालं की यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो या गरम तेलामध्ये घालून घेऊयात. आता हा कांदा आपल्याला कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस मोठा करूया म्हणजे कांदा छान असा भाजला जाईल आणि पटकनही भाजला जाईल. सतत हलवत आपल्याला हा कांदा एकसारखा भाजून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतं, कांदा न हलवता जर आपण गॅस मोठा करून ठेवला तर कांदा कडेच्या बाजूने करपला जातो आणि मध्ये कांदा कच्चा राहतो. त्यासाठी आपल्याला सतत हलवत हा कांदा एकसारखा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा जाईल इथपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे. कांदा बघा छान असा भाजला गेलेला आहे, याचा हलकासा रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्ये आपण मगाशी जी मसाल्याची पेस्ट बनवून ठेवली होती ती पेस्ट आपण संपूर्ण यामध्ये घालून घेऊयात. आता ही पेस्ट आपण या कांद्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. संपूर्ण तेलामध्ये हा मसाला एकसारखा मिक्स झाला पाहिजे, म्हणजे मसाला छान भाजला जातो आणि क्रिस्पीही तयार होतो. सतत हलवत आपल्याला बघा अशा पद्धतीने हा कांदा, तेल आणि हा मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला भाजताना खूप वेळ लागतो, यासाठीच ही ट्रिक नक्की वापरा. मसाला हलवून घ्यायचा आणि त्यावरती झाकण ठेवून द्यायचं. दहा मिनिट आपल्याला न हलवता हा मसाला असाच वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे मसालाही आतल्या आत छान शिजला जातो आणि खरपूसही भाजला जातो. तुम्ही बघा अशा पद्धतीने मसाला छान असा भाजला गेलेला आहे. साधारण दहा मिनिटच मी हा मसाला शिजवून घेतलेला आहे. मसाला एकसारखा हलवून घेऊयात. एकसारखा अशा पद्धतीने गोळा तयार झाला की यामध्ये आपण जी तळून ठेवलेली वांगी होती ती घालून घेऊयात.
आता या वांग्यामध्ये या संपूर्ण मसाल्याचं कोटिंग आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, त्यामुळे सतत हलवत आपल्याला हा मसाला या वांग्याला एकसारखा लावून घ्यायचा आहे. वांग्याला मसाला लावताना वांगे तुटू नयेत याची काळजीही घ्यायची आहे आपल्याला. आता यामध्येच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो राहिलेला मसाला असतो त्यामध्येच पाणी घालून हे मसाल्याचं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून घेऊयात. जेवढं तुम्हाला पातळ घट्टसर ग्रेव्ही बनवायची आहे तेवढं पाणी यामध्ये घालून घ्या. इथे मी दोन कप पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात. आता ही वांगी तेलामध्ये घातल्यामुळे आणि त्यातून बाहेर काढल्यानंतर थोडा वेळ थंड झालेली असतात, त्यामुळे गार पडतात. त्यासाठी आता यावरती आपल्याला झाकण ठेवून याची छान वाफ काढून घ्यायचे. झाकण ठेवण्याआधी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. जेवढी हवी आहे तेवढी घालून घ्यायची. आता यामध्येच आपल्याला दोन मोठे चमचे कच्च्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजले तर त्याची टेस्ट वेगळी लागते. कच्च्या शेंगदाण्याचं कूट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि संपूर्ण ही वांगी या मसाल्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात, म्हणजे मसाला एकसारखा लागला जाईल. दिसताना जेवढं ही भाजी सुरेख दिसते ना त्यापेक्षा खाताना जबरदस्त अशी भाजी तयार होते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. संपूर्ण मसाला या वांग्याला एकसारखा लागला गेलेला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचे. झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिट न हलवता हे वांग असंच वाफवून घ्यायचे. दहा मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघा छान असं वांग दिसताना दिसत आहे. तेलही यातून संपूर्ण बाहेर आलेलं आहे. हिरवं वाटण घातल्यामुळे याला रंग खूप छान आलेला आहे आणि अगदीच घट्ट जर असं हे वांग तयार झालेलं आहे. न हलवता आपण हे वांग अशा पद्धतीने वाफवून घेतलेलं होतं. तेलामध्ये घातल्यानंतर हे वांग जरा क्रिस्पी झालं होतं आणि रश्श्यामध्ये घातल्यानंतर हे वांग जरा मऊ पडतं. अगदी अलगद आपल्याला हे वांग मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि तयार झालेला वांग्याचा हा मसाला गरम आहे तोपर्यंतच बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, रोटी यासोबत खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा तयार झालेला वांग्याचा मसाला तुम्ही राईससोबत खाल्ला तरी चवीला अप्रतिम लागतो. दिसताना जेवढा हा मसाला सुरेख दिसतोय त्यापेक्षाही चवीला अप्रतिम हा तयार झालेला आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. झटपट असा हा मसाला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.